अहो, पुण्यामध्ये एका गुंठ्यामध्ये किंवा 2 गुंठ्यामध्ये रो हाऊस पाहिजे, 21 लाखामध्ये पाहिजे का? किंवा सेमी फर्निश्ड फ्लॅट पाहिजे तर अहो 21 लाखामध्ये 2 गुंठ्यामध्ये बांधलेले रो हाऊस पाहिजे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचा असणार आहे. अहो पाहिजे का 16 लाखामध्ये 2 BHK चे फ्लॅट, ते पण पुण्यामध्ये. व्हिडिओ सोडायचं नाही, संपूर्ण व्हिडिओ बघायचं, माहिती घ्यायची आणि आमच्या नंबरवरती थेट संपर्क सुद्धा करायचं. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता ते Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. मंडळी, आपल्याकडे बरेचशा अशा प्रॉपर्ट्या आलेल्या आहे आणि त्याचे टायटल आपण हेच टाकतो की पुण्यामध्ये, पुण्याच्या जवळ आणि पुण्याच्या आसपास रो हाऊस विकायला आहे, जागा सुद्धा विकायला असती. आता बरेचसे लोक जे आहे टायटल बघूनच कॉल करतात की हे पुण्यामध्ये कुठं आहे, कुठल्या लोकेशनला आहे. मी सगळ्या लोकांना, अहो ताई दादा, तुम्हाला एक विनंती करतो की व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घेत जावा. प्रत्येक व्हिडिओमध्ये जे 8-10 मिनिटाचा व्हिडिओ असतो त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल माहिती तुमच्यासाठी असती. तुम्हाला खरेदी करायचं ना, रो हाऊस खरेदी करायचं, फ्लॅट खरेदी करायचा, आणि ह्या घराचा विषय जो आहे खूप मोठा विषय आहे. कारण की आपल्याला बघा आयुष्यामध्ये दोनच गोष्टीची आवश्यकता असते, एकतर अन्न आणि दुसरा जो आहे निवारा. तीन तसं बघायला गेले तीन, अन्न, वस्त्र आणि निवारा, बरोबर ना? पण निवाऱ्याचा बंदोबस्त आम्ही तुमच्यासाठी केलेला आहे. आणि पुष्कळ अशा जाहिराती येतात आणि जाहिराती मधूनच मला आठवलं की तुमचे स्वतःचे जुने घर किंवा मित्रांचे जुने घर, जागा, प्लॉट, फ्लॅट पुण्यामध्ये असू द्या किंवा महाराष्ट्रामध्ये असू द्या, ते विकायचे असेल तर माझा नंबर वरती दिलेला आहे, मला तुम्ही डायरेक्टली थेट संपर्क करू शकता. मंडळी, बऱ्याचशा प्रॉपर्ट्याची माहिती आपल्या व्हिडिओ गॅलरीमध्ये मौजूद आहे आणि ते खरंच विकायचे, खोटं काही नाही, ह्याच्यामध्ये काही फेक नाही त्याच्यामध्ये. मी एक रिक्वेस्ट का करत असतो की तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या. बघा, डायरेक्ट मालकाचा सुद्धा नंबर तुमच्यासाठी आणणार इथं. मला कोणाकडून काय नाही पण भेटलं चालेल, पण तुम्ही व्हिडिओ बघितला तर मला जे कष्ट असणार आमचे ते मला असं वाटतं की सफल झाले आम्ही.
मंडळी, आज तुमच्यासाठी जे 2-3 प्रॉपर्टी आणलेले मी सगळं आरामशीर सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, माझे व्हिडिओ लांब असतात, खूप लांब असतात, मला माहिती लोकांना कंटाळा पण येत असेल, पण कंटाळा येऊन काय फायदा नाही, कारण की बघा जे छोटे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये काही माहिती नसती. बघा, माझा बघायला गेलं तर 35 वर्षाचा आयुष्य प्रवास म्हणू शकता त्याच्यामध्ये, आणि 24 तास ह्याच जे घरांचे कॉल, मालकांचे कॉल येतात, डेव्हलपर लोकांचे कॉल येतात, आणि त्याचीच माहिती मला असं वाटतं की इथं बसून तुमच्यासाठी सांगावी. आणि तुम्ही मला संपर्क केलं तर तुम्हाला डायरेक्टली मालकाचा नंबर सुद्धा भेटणार आहे, किंवा डायरेक्टली जे असणार आहे ऑफिसचे जे एजंट असणार आहे त्यांच्याकडे पण तुमचा नंबर जाणार आहे, ते स्वतः तुम्हाला कॉल करणार आहे. आता हा जो चॅनल आहे हा जाहिरातीचा माध्यमवाला चॅनल आहे. इथं मी जे बघा जे चांगले डेव्हलपर असणार किंवा एजंट ब्रोकर असणार त्यांचे नंबर तुम्हाला आम्ही इथून देणार आहे. तर अजून एक सांगणार आहे की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर तुम्ही करून घ्या. मंडळी, थोडंसं उशीर होत राहतो की बोलायला की काय आहे काय नाही. तर मंडळी, आपण सुरुवात करू, स्टार्टिंग सुरुवात करू आपण 21 लाखापासून सुरुवात करू. 21 लाखामध्ये जे आहे डायरेक्टली तुम्हाला 2 गुंठे जागा आणि 850 स्क्वेअर फीटचा रो हाऊस भेटणार आहे. त्याचा लोकेशन जो आहे हे यवत म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे आणि याच परिसरामध्ये थेट तुमच्यासाठी इथं 2 गुंठे जागा आणि 850 स्क्वेअर फीटचा बांधकाम करून दिलं जाणार आहे रो हाऊसचा. बिलकुल मंडळी, आणि हे रो हाऊस तुम्हाला बघा, तुम्हाला लोन वरती पाहिजे किंवा 50% भरायचं तर तुम्ही माझ्या नंबरवरती फोन करा. हा लोकेशन जो आहे यवत म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे. पुण्यापासून एक 38 किलोमीटर अंतर आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की पुण्यामध्ये 21 लाखामध्ये 2 गुंठे जागा आणि 850 स्क्वेअर फीटचं बांधकाम तर कोणीच देऊ शकत नाही. उरली कांचनला पण तुम्ही जावा, तिकडं कमीत कमी 40-45 लाखाचा अर्ध्या गुंठ्यामध्ये बांधलेले असे रेट चालू आहे. आपल्याकडे यवत म्हणून ओळखला जाणारा खूप सुंदर परिसर आहे. तिथं डायरेक्टली थेट तुम्हाला जे आहे हे रो हाऊस भेटणार आहे, जमीन भेटणार आहे डायरेक्टली, म्हणजे 2 गुंठे प्लॉट तुमच्या नावावरती होणार आहे आणि थेट तुम्ही मालक होणार आहे ह्या 850 स्क्वेअर फीटच्या रो हाऊसचे, म्हणजे 2 गुंठ्या जागेचे. पण आता हे जे हिशोब काय असणार आहे तर तुम्ही मला फोन केलं तर मी त्यांना तुमचा नंबर देणार आहे. कॉल करा मला, व्हॉट्सअपला मेसेज करा तुमचं नाव आणि यवत म्हणून लिहायला विसरू नका. आता मी दुसऱ्या प्रॉपर्टीकडे वळतो.
की दुसरी जी प्रॉपर्टी आहे पुण्यामध्येच, पुणे स्टेशनच्या बिलकुल जवळ, म्हणजे एक 7 किलोमीटर अंतर आहे, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, कोंढवा म्हणून ओळखला जाणार एरिया, परिसर बोलू शकतात, तिथंच ही ऑफिसवाल्यांची प्रॉपर्टी आलेली आहे. म्हणजे इथं 2% आपल्याला कमिशन द्यायची गरज पडणार आहे, कारण की आपल्या ऑफिसमधून ही प्रॉपर्टी आलेली आहे. आणि डायरेक्टली जे आहे कोंढव्यामध्ये आपल्याला जे 2 BHK plus 1 BHK आणि ह्याच्यामध्ये दोन तराचे व्हेरियंट आपल्याला सापडणार, पाहायला भेटणार आहे सोसायटीचे. एक संपूर्ण 9 मजलीची सोसायटी असणार आहे, एक 6 मजलीची सोसायटी असणार आहे. ह्याच्यामध्ये जी 9 फ्लोअरची जी बिल्डिंग आहे ती टाउनशिप असणार आहे. त्याच्यामध्ये सेमी फर्निश्ड आपल्याला 2 BHK आणि 1 BHK flat बघायला भेटणार आहे आणि खरेदी सुद्धा करू शकतात आपण. तुम्हाला ह्याची माहिती पाहिजे असेल, कोंढव्यामध्ये हे 2 BHK 23 लाखाचे आहे 2 BHK आणि किती स्क्वेअर फीट असणार आहे, फर्निचर काय असणार आहे, साईट कशी काय पाहू शकतात आपण, तर त्यासाठी नंबर दिलेला आहे. म्हणजे वेळ कमी आहे म्हणून मी तुम्हाला सेमी फर्निश्ड मध्ये काय आहे, किती स्क्वेअर फीट आहे ते बोलू शकत नाही, कारण की त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपण कोंढव्याचा बनवलेला आहे. आणि जे 16 लाखामध्ये जे 2 BHK आहे तिथंच कोंढव्यामध्ये, तर त्याचं स्क्वेअर फीट थोडंसं कमी असणार आहे आणि तो सेमी फर्निश्ड नसणार आहे. आणि तोच 12 लाखाचा आपण 1 BHK त्याच्यामध्ये आपल्याला बघायला आणि वापरायला सुद्धा भेटणार आहे खरेदी केलं तर. तर माझ्या नंबरवरती तुम्ही कोंढवा 2 BHK semi furnished हे मेसेज तुम्ही करू शकतात किंवा कॉल पण करू शकतात. पण कॉल उचललं नाही, नाही उचललं तर त्यापेक्षा तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. बरं, बरेचसे लोक असे आहेत की त्यांना प्लॉट खरेदी करायचं, प्लॉट डायरेक्टली इन्व्हेस्टमेंट करायचं, आता सेपरेट सातबारा पाहिजे लोकांना, तर त्यासाठी आपल्याकडं जी जमीन आलेली आहे, जे प्लॉट आलेले आहे, तर ते शेतीचे प्लॉट आहे, सेपरेटली आपल्याला खरेदी कर सातबारा त्याच्यामध्ये होणार आहे. आणि हे जे प्लॉट आहे, ही जी शेती आहे, तर हे केडगाव चौफुला म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे. पुण्यापासून एक 7 किलोमीटर, 70 किलोमीटर, 7 किलोमीटर नाही, 70 किलोमीटर, चुकलं मी, कारण कोंढव्याचा फ्लॅशबॅक माझ्या डोक्या माइंडमध्ये आलं. तर हे 70 किलोमीटर केडगाव चौफुला हे 70 किलोमीटर पुणे स्टेशनवरून आहे. मोठा रेल्वे स्टेशन आहे केडगावचा, बरोबर ना? आणि केडगाव चौफुला बोलतात ह्याला. सुपा रोड वरतीच, म्हणजे हायवे पासून एक 3 किलोमीटर आतमध्ये हे डायरेक्टली 10 गुंठ्याचे प्लॉट असणार आहे. टोटल ह्याची जी किंमत आहे बघायला गेलं 1 लाख रुपये गुंठा आहे, पण बघायला गेलं टोटल 11 लाख रुपये हे आपल्याला खरेदी खत सोबत भेटणार आहे. म्हणजे सेपरेट 7/12, सेपरेट खरेदी खत, टोटल 10,000 स्क्वेअर फीटचे आपल्याला शेतीचे प्लॉट वापरायला भेटणार आहे. अहो, नावावरती होणार आहे. कसं काय होणार आहे, तर तुम्ही मला संपर्क करू शकतात ना. तुम्हाला केडगाव चौफुल्याचे प्लॉट म्हणजे व्हिजिट करायचे असेल, ते बघायचे असेल तर तुम्ही माझा नंबर दिलेले 9028750499, मला व्हॉट्सअपवरती थेट मेसेज करू शकतात. केडगाव चौफुला हा हे जे इन्व्हेस्टमेंट असणार आहे, कॅशमध्ये इन्व्हेस्टमेंट असणार आहे. आणि हे तुम्हाला पाहिजे असेल तर 3000 रुपये तुम्हाला द्यायला लागणार. मी व्हिडिओमध्येच बोलतो की 3000 रुपये तुम्हाला स्टार्टिंग चार्जेस द्यायला लागणार आहे. संपूर्ण दिवसभर जाणार आहे. तुम्हाला वेगवेगळे तिकडं व्हेरियंट जे प्लॉटिंगचे व्हेरियंट असणार आहे ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. वेगवेगळी जागा दाखवणार आहे, शेतीची दाखवणार आहे. तो तुम्हाला प्लॉट पाहिजे, प्लॉट पण दाखवणार आहे. तिकडे तुम्हाला एकर पाहिजे, एकर सुद्धा आम्ही प्लॉट तुम्हाला दाखवू शकतो. तर मंडळी 3000 रुपये तुम्ही भरा. पण बरेचसे असे लोक आहे की ते म्हणतात आमच्याकडे गाडी आहे, तर तुम्हाला 1 रुपया भरायची गरज पडणार नाही. आम्हाला सांगा तुम्ही जायचं आपल्याला, आपल्या ऑफिसमधून एखादा मनुष्य तुमच्या सोबत येणार आहे, ती तुम्हाला संपूर्ण साईट दाखवणार आहे. तुम्हाला जे पसंत पडलं, जे प्लॉट तुम्हाला आवडलं, एकर आवडलं किंवा ते प्लॉट आवडलं तर ऑनलाईन तुम्हाला जे मालक असणार आहे त्याचं नाव, आता पत्ता वगैरे सगळं काही तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. मंडळी, आज असं झालेलं आहे की भरपूर असे लोक आहे की त्यांना कॅश एवढं नाही त्यांच्याकडं, तर त्या लोकांसाठी सुद्धा आपण जी जमीन आणलेली आहे EMI वर आणलेली, 50% डाऊन पेमेंट करायला लागणार आहे. पण लोकेशन जो आहे पुणे नगर रोडचा लोकेशन होणार आहे. लोकेशन पुणे नगर रोड कुठं, शिक्रापूरच्या पुढं कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे. हायवे पासून एक 3 किलोमीटर आतमध्ये आहे. प्लॉटचे जे टोटल रेट आहे तर 5 लाख रुपयाचे रेट दिलेलं आहे आणि 50% डाऊन पेमेंट आपल्याला करायला लागणार आहे. इथं प्लॉटमध्ये आपल्याला काय काय भेटणार आहे बघा. 18 फुटी रस्ता आहे. ओके, एक एक बोरवेलचा कनेक्शन म्हणजे नळाचा कनेक्शन भेटणार आहे. आता पाठीमागच्या लोकांना एक गैरसमज झाला की सगळ्यांना बोरवेल करून देणार का? नाही, एक बोरवेल केलेली आहे आणि प्रत्येकाला एक एक नळाचा कनेक्शन बोरवेलचा देणार आहे. ओके, म्हणजे सार्वजनिक एक बोरवेल केलेली, 18 फुटीचा रस्ता दिलेला आहे. प्लॉट जे घेतलं तुम्ही डिमार्केशन ते सगळं असणार आहे. म्हणजे तुम्ही प्लॉट खरेदी केलं तर एक 4 म्हणजे 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट असतो, त्याला 4 खांब तारेचा कंपाऊंड एवढं आणि एक नेम प्लेट एवढं तुम्हाला लावून दिली जाणार आहे. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे की 50% तुम्ही डाऊन पेमेंट केलं तर खरेदी खर्च 7/12 जे 11 लोक असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला करून दिलं जाणार आहे. शिवाय तुम्हाला संमतीपत्र सुद्धा दिलं जाणार आहे. नंतर तुम्हाला विकायचा असेल, म्हणजे हप्ता फेडल्यानंतर, तर तुम्ही आरामशीर तो प्लॉट विकू शकता. बघा मंडळी, हे जे प्लॉट जे आहे हे शिक्रापूर कासारी फाटा, हे तुम्हाला मेसेजमध्ये टाईप करायचं किंवा कॉल केलं तर 5 लाख वाले प्लॉट शिक्रापूरचे हे तुम्हाला बोलायचे. आणि तुम्हाला जे आहे प्लॉट बघायचा असेल तर आपला ऑफिस आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी. तुम्ही येऊ शकता, प्लॉट व्हिजिट करू शकता. मंडळी, आज तुम्हाला 104 प्रॉपर्टी म्हणजे 1 पासून 4-5 प्रॉपर्टीची माहिती या व्हिडिओमध्ये दिली. जे आहे तेच इथं आहे आणि सत्य आहे. मंडळी, अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑन करा आणि डेली कंटिन्यू व्हिडिओ बघत चला, कारण की प्रॉपर्टीची माहिती, सत्य माहिती तुम्हाला इथंच म्हणजे पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती मी कासिम शेखच देणार आहे. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.